सोलापूर तुळजापूर रोडवर घाटशीळ येथील वळणावर झालेल्या भीषण अपघातात सोलापुरातील 7 जण जागीच ठार झाले, तर चौघे गंभीर जखमी झाले. त्याचाच हा दर्दभरा वृत्तांत.
सोलापुरात लग्न झाल्यानंतर हळदीच्या अंगानं तुळजाभवानी मातेच्या चरणी कुलाचार कुलधर्म करण्यासाठी तुळजापूरला जाताना भवानी मातेच्या पायथ्याशीच विघ्न आडवं आलं. अगोदरच रस्त्यावर अपघात होऊन पडलेल्या ट्रकला वळसा घालण्याच्या प्रयत्नातील मळीचा टँकर कारवर आदळल्यामुळं लग्न घरातील तब्बल 7 जण मृत्युमुखी पडले. एरवी घाटशिळावर जिथं भवानी मातेचा उदो उदो व्हायचा, तिथं मृत्यूचं तांडव निर्माण झाल्यामुळं दुःखाचा कल्लोळ निर्माण झाला. या अपघातात 4 बालक, 2 महिला आणि पुरुष असे एकूण 7 जण जागीच ठार झाले, तर चौघे गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना उस्मानाबाद येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावं अशी आहेत: वर्षा लिंगराज आडम वय 12, रजनी प्रेमकुमार चिलवेरी वय 35, शिवकुमार गोविंद पोबत्ती वय 40, नर्मदा शिवकुमार पोबत्ती वय 35, नेताजी शिवकुमार पोबत्ती वय 12, श्रद्धा शिवकुमार पोबत्ती वय 4, अपूर्वा प्रेमकुमार चिलवेरी वय 13. तर जखमींची नावं अशी आहेत: स्वतः नवरदेव नागेश जनार्दन कॅतम वय 32, नववधू मयुरी नागेश कॅतम वय 25, कृतिका शिवकुमार पोबत्ती वय 15, श्रावणी भालचंद्र गड्डम वय 8. सोलापुरातील मार्कंडे सहकारी रुग्णालयात सफाई कामगार असलेले नागेश जनार्दन कॅतम यांचं 8 दिवसांपूर्वी मयुरी यांच्याशी लग्न झालं होतं. लग्नानंतर तुळजापूरला तुळजाभवानी मातेच्या चरणी कुलाचार कुलधर्म करण्यासाठी सोमवारी दुपारी सोलापुरातून MH 12 YA 3672 या मारुती आल्टो कारनं ते तुळजापूरकडे निघाले होते. सायंकाळी 5:30च्या सुमारास त्यांची कार तुळजापूरच्या पायथ्याशी असलेल्या घाटशिळेजवळ आली. त्या ठिकाणी रविवारी झालेल्या अपघातातील ट्रक कोसळलेल्या अवस्थेत रस्त्यावरच पडलेला होता. या भीषण अपघातात टँकर खाली सापडलेल्या कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. जिथं अपघात घडला त्या ठिकाणाला घाटशीळ म्हटलं जातं. तिथूनच तुळजाभवानी मातेचं मंदिर अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर आहे. घाटशिळेचं दर्शन जरी झालं तरी तुळजाभवानी मातेचं दर्शन झालं असं समजलं जातं. त्या ठिकाणी भाविकांकडून तुळजा मातेचा नेहमीच उदो उदोचा जयघोष ऐकायला मिळतो. सोमवारी त्याच ठिकाणी असा विचित्र अपघात घडल्यामुळं कारमधील 7 जणांना घाटशिळेवरच जीव सोडावा लागला. त्यामुळं घाटशिळेवर क्षणार्धात दुःखाचा कल्लोळ माजला. दरम्यान घटनास्थळी पोलीस फौजफाटा, अग्निशामक दल आणि रुग्णवाहिका दाखल झाल्या. जेसीबीच्या मदतीनं कारवरील टँकर बाजूला काढून आतील सर्व मृतदेह नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आले. या घटनेमुळं सोलापूर रस्त्यावरील संपूर्ण वाहतूक बंद करून उस्मानाबाद बायपास महामार्गावरून वळवण्यात आली. अपघातातील मृत आणि जखमी हे कुंभारीमधील गोदुताई नगरातील रहिवासी आणि विडी यंत्रमाग कामगार कुटुंबियातील आहेत. मन हेलावून टाकणाऱ्या या घटनेमुळं कुंभारी येथील गोदुताई नगरावर शोककळा पसरली.
त्यानं देवदेवकराती तुळजापूरला गेलते त्यांच्या नातेवाईक यांनी आणि जाता जाता ते आपलं येद्रुपादलचे आहे बघा, ते घाट वर चढताना तिकडनं एक ट्रक आली, ती पूर्ण एक ट्रक आलता. ते दोघांचा धडक होऊन ना मागची ट्रक यांच्या गाडीवर पालथी पडली. जागेवर ते चिपटा होऊन ना आतमध्ये शिंगरून ना त्यांना आम्ही बाहेर काढलो.
किती लोक जखमी आहेत साहेब?
टोटल 11 जण होतं गाडीत. 11मध्ये 4 जण जखमी आहे. आपण याचा उस्मानाबाद हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तिथनं त्यांना सिव्हिलमध्ये पोचला होता. 7मध्ये 7 ठार झाले, 3 ऑलरेडी तर शांतीधामला गेलेत.
मृतांपैकी काही जण विडी, यंत्रमाग आणि टेलरिंग उद्योगाशी संबंधित आहेत. शिवकुमार पोबत्ती हे टेलरिंग व्यावसायिक होते, तर त्यांच्या पत्नी नर्मदा या विडी कामगार होत्या. या अपघातात तेजश्री आणि श्रद्धा या लहान मुलांचा अंत झाला. या भीषण अपघातात संपूर्ण पोबत्ती कुटुंबच दगावलं. पती पत्नी आणि त्यांच्या 2 मुली यांचा दुर्दैवी अंत झाला. आता या कुटुंबातील प्रमुख कर्ता मृत शिवकुमार पोबत्ती यांचे वृद्ध माता पिता हे दोघे तुळजापूरला न गेल्यानं बचावले. हे पोबत्ती कुटुंबीय गोदुताई नगरातील अ विभागात घर क्रमांक 284-3 इथं राहत होतं. या अपघातात जखमी झालेल्या नागेशला रजनी आणि रूपा या दोन बहिणी आहेत. अपघातातील मृत अपूर्वा ही रजनीची मुलगी होती. तसंच मृत वर्षा आडम ही रूपाची मुलगी होती. नागेशच्या मावशीची मुलगी नर्मदा तसंच भाऊजी शिवकुमार हे देखील या अपघातात मरण पावले. या अपघातात नागेश आणि मयुरी हे नवदाम्पत्य जरी बचावलं असलं तरी त्यांच्या नातेवाईकांना जीव गमवावा लागला. या अपघाताची माहिती मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजताच त्यांनी जखमी आणि मृत कुटुंबियांच्या घरी धाव घेतली. पोबत्ती यांच्या घराला कुलूप असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. कामगार नेते नरसय्या आडम मास्तर यांनी काही कार्यकर्त्यांना मदत कार्यासाठी तात्काळ तुळजापूरला पाठवलं. यामध्ये विजय हरसुरे, वीरेंद्र पद्मा, विल्यम ससाणे, बाळकृष्ण मल्याळ आदींचा समावेश होता. माकपचे अनिल वासम यांनी तुळजापूरला गेलेल्या कार्यकर्त्यांसमवेत समन्वय ठेवून माध्यमांना माहितीविषयी सहकार्य करण्याची भूमिका बजावली.
झालेला आहे. खरं म्हटलं तर त्या ठिकाणी जे पूर्वीचं कंटेनर जे बिघडलेलं होतं ते जर साफ केलं असेल तर अशा पद्धतीची दुर्दैवी घटना घडली नसती. याला कोण जबाबदार काय ते आता अवकाश चौकशी होईल. परंतु गोदुताईमध्ये फार मोठा आघात आहे. 11 पैकी 7 माणसं हे मृत्युमुखी पडलेले आहेत, 4 माणसं जखमी आहेत, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. गोदुताई परुळेकरमधले आमचे कार्यकर्ते इथलं वसीमुल्ला असेल, ससाणे असतील, चरण असेल, पद्मा असेल, हसन असेल, रफिक असेल, हे रातोरात तुळजापूर गाठलं. आमचे बापू साबळे असतील. त्यानंतर उस्मानाबादला गेले, बेवारशीमध्ये पडलेले होतं. त्या ठिकाणी सगळ्या पोलिसाला अधिकाऱ्याला सांगून त्यांनी पटपट अशा पद्धतीची कारवाई केली आणि सकाळी 11पर्यंत डेड बॉडी इथं येईल याची व्यवस्था केली. अशा वेळेला लाल बोटीचे कार्यकर्ते तुटून पडतात, संकटामध्ये लोकांना मदत देतात. आपण प्रार्थना करूया, त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी होऊया. हे पोबत्तीचं कुटुंब तर पूर्ण संपलेलं आहे, एखादा माणूस शिल्लक आहे अशी परिस्थिती आहे. आपल्या शत्रूवर सुद्धा असा प्रसंग ओढवू नये. मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि गोदुताईच्या इथल्या सगळ्या परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबावर जो आघात झाला तो आघात सहन करण्याची ताकद त्यांना मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.